Kharepatan high school येथे इयत्ता नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी मानसशास्त्रीय कसोट्यांद्वारे करिअरविषयक निशुल्क समुपदेशन संपन्न. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत इयत्ता नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना मानसशास्त्रीय कसोट्या व मुलाखत याद्वारे करिअरविषयक मार्गदर्शन समुपदेशकांनी निशुल्क स्वरूपात दिले. यासाठी समुपदेशक म्हणून श्रीयुत संजय सानप प्रमुख, श्रीयुत भीमराव येडगे, श्रीयुत सुभाष विणकर, श्रीयुत सतीश गावकर यांनी काम पाहिले. विशेष निमंत्रित म्हणून तज्ज्ञ समुपदेशक श्रीयुत कळसुलकर सर यांचे देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले. समुपदेशन वर्गाचे औपचारिक उद्घाटन झाल्यानंतर सध्याच्या या स्पर्धेच्या युगात करिअरच्या अनेक संधी उपलब्ध आहेत. यातून आपण कोणते क्षेत्र निवडावे यासाठी योग्य मार्गदर्शन होणे आवश्यक आहे. त्यामुळे या समुपदेशन वर्गाचे आयोजन करण्यात आले आहे असे मुख्याध्यापक श्री संजय सानप यांनी आपल्या मनोगतात सांगितले. परिसरातील अनेक विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला. त्यानंतर विद्यार्थ्यांची चाचणी घेण्यात आली. त्याचा निकाल तयार झाल्यानंतर विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन समुपदेशकांनी केले. सदर समुपदेशन वर्गाचा आम्हाला निश्चित स्वरूपात फायदा झाला अशी प्रतिक्रिया विद्यार्थी व पालक यांनी याप्रसंगी व्यक्त केली. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी खारेपाटण पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री प्रवीण लोकरे, उपाध्यक्ष श्री भाऊ राणे, सचिव श्री महेश कोळसुलकर, सर्व संचालक मंडळ, प्रसाराचे मुख्याध्यापक श्री संजय सानप यांनी विशेष परिश्रम घेतले. अशा प्रकारे मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम यशस्वी झाला.